Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गतवर्षी समाज कल्याण विभाग बुलढाणा अंतर्गत दिव्यांग विभागातून बदली झालेल्या व हल्ली जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून पिंपराळा जळगाव येथे कार्यरत असलेल्या माधुरी भागवत या 5,000ची लाच घेताना नाशिक येथील एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यामुळे शासकीय कार्यालयातील खाबुगिरी चव्हाट्यावर आली आहे. या घटनेतील तक्रारदार हे भौतिक उपचार तज्ज्ञ तथा प्रभारी अधीक्षक वर्ग 2 या पदावर शासकीय दिव्यांग संमिश्र केंद्र जळगाव या कार्यालयात कार्यरत आहे. ते 14 जुलै रोजी पगार बिलाच्या कामासंदर्भात जिल्हा दिव्यांग विभाग, जिल्हा परिषद कार्यालय जळगाव येथे गेले होते. त्यांनी श्रीमती माधुरी भागवत, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांची भेट घेतली. त्यावेळी तक्रारदार यांचे जुने 2025 पगार बिलामध्ये काहीही त्रुटी न काढता पगार बिलावर सह्या करून ते पुढे जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे पाठवण्याच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे 12,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी 22 जुलै रोजी मिक्सर प्रतिबंधक विभाग जळगाव यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. सदर तक्रारीप्रमाणे दिनांक 22 जुलै रोजी लाच पडताळणी केली असता यातील श्रीमती माधुरी भागवत यांनी 10,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी प्रथम हप्ता म्हणून 5,000 रुपये व उर्वरित 5,000 रुपये रक्कम इतर बिले निघाल्यावर द्या अशी पंचासमक्ष लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. 24 जुलै रोजी श्रीमती माधुरी भागवत यांनी तक्रारदार यांच्याकडून 5,000 रुपयांच्या लाचेची रक्कम स्वतः पंचांसमक्ष स्वीकारली. ही कारवाई जळगाव व नाशिक एसीबी पथकाने केली आहे. या प्रकरणी जळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.